नेहमीच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या संवेदनशील व्यक्ती, हितचिंतक आणि दिव्यांगांप्रती अतीव जिव्हाळा असलेल्या प्राचार्या डॉक्टर हेमाताई अरविंद राठोड संगमनेरकर यांचा एकसष्टावा वाढदिवस नाशिक रोड येथील विकास मंदिर शाळेच्या प्रांगणात दिव्यांग बालकांसमवेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आरतीताई आहिरे यांनी भूषविले. यावेळी उत्सवमूर्ती हेमाताई यांना नोटांचा पुष्पगुच्छ देऊन आणि केक कापून तसेच एकसष्ट दिव्यांची सजावट करून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेले विविध कलागुण आणि नृत्याविष्कार सादरीकरण पाहून प्रमुख अतिथी भारावून गेले. सर्व मुलांच्या मुखावर आनंद ओसंडत होता. उत्साहमूर्ती हेमाताईंना दिव्यांग बालकांचा निखळ आनंद पाहून गदगदून आलं. आपले मनोगत व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय असा आगळा वेगळा पहिला वाढदिवस साजरा होत आहे अशी भावना व्यक्त करताना त्यांनी दर महिन्यात सहा ते सात विद्यार्थी दत्तक घेण्याचा मनोदय बोलून दाखविला.
कराल तुम्ही ह्या मुलांची सेवा तर देव देखील देईल तुम्हाला मेवा. कारण सेवा आणि मेवा हे परस्पर पूरक गोष्टी आहेत. ज्यावेळेस आपण काहीतरी करतो ते आपल्याला परत फेड होते. आणि म्हणून तुम्ही पेरते व्हा. आपण जो ज्या जातीचा दाणा आपण जमिनीत पेरतो त्या जातीचं झाड आपल्याला उगवलेलं पाहायला मिळतं, त्याची फळं आपल्याला चाखायला मिळतात. त्यामुळे आपण चांगलं पेरणारे होऊ, चांगले पेरते होऊ की जेणेकरून ही सृष्टी सुजलाम सुफलाम होईल. आणि तुमच्याकडून अशीच या मुलांची सेवा घडो, ही शाळा अधिक उत्तरोत्तर प्रगतीपथावर देव. आणि तुम्हाला सगळ्यांना मी एक शुभेच्छा देते की तुमच्यामधलं हे जे टॉनिक आहे ह्या मुलांच्यामुळं तुम्हाला मिळालेलं आणि तुमचं सलाईन म्हणजे तुमच्या घोडके मॅडम, हे सगळं तुमचं असं समीकरण एकदम खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला मी सगळ्यांना वंदन करते, शतशः नमन करते. आणि तुमच्यामधलं हे जे काय म्हणतो आपण त्याला, जी काही तुमची श्रमनिष्ठा आहे, या श्रमनिष्ठेला परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो, हेच तुम्हाला मी सांगू इच्छिते. आणि दुसरी गोष्ट सांगायचं की ह्या शाळेत कायमच कार्यक्रम होतात, म्हणजे गॅदरिंग असतं. मी कॉलेजमध्ये तेहतीस वर्ष काम केलं, गॅदरिंगचा एक आठवडा आला की आम्हाला खूप थकायला व्हायचं, पण या शाळेत कायमच कार्यक्रम, कायमच लग्न झाल्यासारखं, अगदी दररोज कार्यक्रम, दररोज कार्यक्रम. मी घोडके मॅडम तर तुम्हाला थकवा येत नाही का हे असे दररोज दररोज कार्यक्रम करून? तर त्यांना कार्यक्रम असे की करमत नसेल कदाचित. तर असं हे एक तुमचं म्हणजे ती ऊर्जा आहे, तुमचा तो ऊर्जा स्रोत आहे आणि हा ऊर्जा स्रोत तुमचा कधी न थांबो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्ही मला इथं बोलवलं, माझा आदर सन्मान केलात, खूप सुंदर माझा वाढदिवस तुम्ही साजरा केलात, या मुलांच्या मध्ये मला काही वेळ राहायला मिळालं, त्याबद्दल मी सर्वांचे, तुमच्या संस्थेचे सर्वांचे मनापासून आभार मानते. यानंतर.
आणि हे वय त्यांना असंच असंच सोळा वर्षात जावं असं मी पुनर् जीवनामध्ये पदार्पण करावं. सोळा वर्षाचं एकसष्टाला उलट केलं तर सोळा होतं आणि सोळावं वर्ष हे अतिशय धोक्याचं आहे हे सरांना माहिती आहे. आणि त्यांना ती लाभलेली पत्नी खूपच आशीर्वादित अशी त्यांना लाभलेली आहे आणि त्यांचा आज वाढदिवस सुखाचा आणि समृद्धीचा आज आपण पार पाडित आहोत. आजच्या ह्या ठिकाणी ह्या स्थानामध्ये परमेश्वर दरवळत आहे म्हणून हे सर्व प्रोग्राम अतिशय उत्तमरित्या सुहासिनी ताई करीत आहेत. त्या एकट्या नाही आहेत, त्यांचे मुलं, सून, नातवंड, भाऊ, बहीण सर्व आहेत, पण त्या खंबीर फक्त प्रभू येशू ख्रिस्तामुळेच आज स्थिर आहेत. त्यांची इमारत जशी त्यांनी प्रज्वलित केलेली आहे, वाढवलेली आहे, तसं त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला स्थान देऊन हे सर्व काही पूर्ण केलेलं आहे. आणि त्याही आज इतक्या वयाच्या असूनही आज आपल्यामध्ये त्या कार्यरत व्यवस्थित आहेत. त्यांना जरी थोडं दुखणं आहे पण त्या पळत असतात. अतिशय प्रत्येकाची बारकाईने त्या सगळीकडे अगदी आनंदाने उत्सुकतेने ते welcome करतात. आज हेमलता ताईंच्या डोळ्यात जे काही अश्रू आलेले आहेत ते आनंदाचे जरी असले तरी ते अतिशय उत्तमरित्या त्यांनी ते पाडलेले आहेत. त्यांचं श्रम, त्यांचं सर्व welcome, त्या ठिकाणी केलेला समारोह आणि त्या गोष्टीमध्ये त्यांना दिलेला आनंद, प्रेम, ह्यामुळे आज त्या आपल्या.
खूप धन्यवाद. मी सर्व माझ्या मैत्रिणींना वगैरे घेऊन येत असती आणि तुमचं कौतुक त्या नेहमीच करत असतात. आणि आज हा वाढदिवस एकसष्टावही नव्हे तर सोळावा वाढदिवस साजरा केलेला आहे आपण, कारण त्या मॅडमचं इतकं कौतुक मी ऐकलंय प्रीतीकडनं आणि खूप सुंदर त्यांनी सांगितलं की काय काय करतायत त्या. त्यांना पदवी पण बहाल झाली, डॉक्टरेट, प्राचार्य आहात त्या छान कॉलेजमध्ये. आणि त्यांनी सांगितलं पण किती सुंदर बघा, त्यांनी पूर्ण त्यांची हिस्ट्री सांगितली, शाळेची हिस्ट्री सांगितली, सगळ्या टीचर्सचं पण कौतुक केलं. अशा ह्या आपल्या बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल म्हणूया ना आपण सगळे, हो, बर्थडे गर्लने खूप सुंदर आपल्याला यांची हिस्ट्री सांगितली घोडके मॅडमची. मी तर नेहमीच त्यांचं कौतुक करत असती, पण आज माझे कान भारावून गेले.
थोड्याच दिवसात प्रभू येशू ख्रिस्तानी या पृथ्वी तलावरती जन्म घेतला आणि त्याच्याद्वारे जी काही प्रेम प्रीती करण्याचं शिक्षण त्यांनी त्याच्या शिष्यांना दिलं, तीच गोष्ट सुहासिनी आंटी म्हणजेच घोडके परिवार आणि मगर परिवार हे आजपर्यंत पुढे आणि पुढे घेऊन चाललेले आहेत. आणि म्हणूनच मी या संस्थेला आमच्या संगमनेर मेथडिस्ट चर्चतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे इथले जे कर्मचारी आहेत, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, तर तुम्ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आम्ही येतो, आम्ही फक्त मागून सपोर्ट करतो, रोजचा त्रास तुम्हाला सहन करायचा आहे. मी दोन वर्ष
या प्रसंगी सर्वांनी सहभोजनाचा लाभ घेतला. या पारिवारिक समारंभास रेव्हरंड चोपडे, ॲडव्होकेट अरविंद राठोड, सुनीताताई खंडीझोड, उद्योजिका ज्योती वाघ, एच एलचे निवृत्त जनरल मॅनेजर विजय मगर, सुरेखा मगर, विजयाताई रत्नम, शशिकला मगर, तुषार आंबेकर आणि पालक उपस्थित होते. शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांनी विविध गाणी सादर केल्यानं विकास मंदिर परिसर दुमदुमला होता. संस्थेचे पदाधिकारी दीपक मगर यांनी पाहुण्यांचं स्वागत तर संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशाल घोडके यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.